कसा लढविला नारदाने कावा, कळी सगळ्या देवतांच्या नावा. हा कळला ना नारदाचा प्रताप, देवतांच्या डोक्याला उगाच ताप. आपल्याला काय, इकडचं तिकडे, तिकडचं इकडे, कलहाला कोणतं ना कोणतं साधन मिळणं हे महत्वाचं आहे. पण याच्यात होतंय काय, सारं जग मला दूषण देते. कुणी आगळ्या म्हणतात, बोंबारे म्हणतात, उभ्या शिरीचं नक्षत्र म्हणतं, कोणी सपाट पायाचं म्हणतं. पण आमचं कसं आहे, कोणी निंदा कोणी वंदा, आमचा आपुला जनहिताचा धंदा. सदा सर्वदा नारायणा या वाचेनं तुझ्या नामाचं स्मरण करतोय. अशा माझ्या भगवंता, तुझा आशीर्वाद सर्वदा माझ्या पुष्टामागे राहावा, एवढी तुझ्या चरणी नारदाची सविनय प्रार्थना, सविनय प्रार्थना, सविनय प्रार्थना. वाचे स्मरीन मी नारायणा, वाचे स्मरीन मी नारायणा, करी घेऊनी ब्रह्मवीणा, हो करी घेऊनी ब्रह्मवीणा, हो करी घेऊनी ब्रह्मवीणा. वाचे स्मरीन मी नारायणा, वाचे स्मरीन मी, वाचे स्मरीन मी, वाचे स्मरीन मी नारायणा, घेऊनी ब्रह्मवीणा, हो करी घेऊनी ब्रह्मवीणा, हो करी. ब्रह्मपुत्र मी नारद कळीचा, ब्रह्मपुत्र मी, ब्रह्मपुत्र मी, ब्रह्मपुत्र मी नारद कळीचा, घोष करीन मी प्रभुनामाचा, घोष करीन मी, घोष करीन मी, घोष करीन मी प्रभुनामाचा, त्रिकालज्ञानी ब्रह्मपुरुष मी, त्रिकालज्ञानी ब्रह्मपुरुष मी, त्रितली करी भ्रमणा, करी घेऊनी ब्रह्मवीणा, हो करी घेऊनी ब्रह्मवीणा, हो करी घेऊनी ब्रह्मवीणा. वाचे स्मरीन मी नारायणा, वाचे स्मरीन मी, वाचे स्मरीन मी, वाचे स्मरीन मी नारायणा, करी घेऊनी ब्रह्मवीणा, हो करी घेऊनी ब्रह्मवीणा, हो करी.